Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. खानापूर रस्त्यावर मुरुम वाहतूक करणाऱ्या डंपरचा अपघात झालाय. श्रेयस भवन समोर मुरुम टाकताना अचानक डंपर पलटी झालाय. या अपघातानंतर खानापूर रस्त्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली आहे. क्रेन आणि जेसीबीच्या सहाय्याने पलटी झालेला डंपर उभा करण्यात आलाय. खानापूर रस्त्यावरील श्रेयस भवन समोर मुरुम वाहतूक करणारा डंपर अचानक पलटी झाल्याने परिसरात खळबळ उडाली. यानंतर नागरिकांनी तातडीने घटनास्थळी मोठी गर्दी केली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की खानापूर रस्त्यावरील श्रेयस भवन समोर मुरुम टाकत असताना अचानक झोला बसल्याने सदर डंपर भर रस्त्यातच पलटी झाला. यानंतर वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्याने क्रेन आणि जेसीबीला पाचारण करून सदर डंपर तातडीने उभा करून खानापूर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला.
ऑफर ऑफर ऑफर, अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, kokum सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक बकेट फ्री, स्पार्क्स ऑल व्हरायटीज वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.